तर काय विषय मित्रांनो, सेमी सगळं संपलेलं आणि चला म्हणलं आता जरा निकालाकडे जावं. आणि आपण कुठल्या मैदानावर गेलो ना, आपलं फॅन फॉलोअर्स भेटलं नाही तर असं कधीच झालंच नाही. सेमी संपवून निकालाकडे जाताना कुडाळचे आपले छोटे फॅन फॉलोअर्स भेटले आणि तेवढ्यात बैलगाडी शर्यतीच्या मैदानावर गावठी श्वानाची शर्यत ही सुरू झाली. अहो थांबा थांबा, अहो ही काय श्वानाची शर्यत नाही, बैलगाड्यांची शर्यत आहे. त्यासाठी आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि अजून कोणी आपल्या आयडीला फॉलो केलं नसेल तर पहिल्यांदा फॉलो करा. सगळं सेमी संपलं ना, आपल्या गावातली बी मित्रमंडळी फायनल चालू होणार होती म्हणूनच लगेच मैदानावर आली. तेवढ्यात क्वार्टर फायनल, मेगा फायनल आणि फायनलच्या गाड्या खाली जाण्यासाठी बजर दिलता. तेवढ्यात फायनलला गाड्या खाली जायला चालूच झालत्या. फायनलच्या गाड्या खाली गेलत्या, तेवढ्यात आपल्याला वायचं आपलं जीवभावाचं फॅन फॉलोअर्स बी भेटलं. तेवढ्यात लगेच खाली सुट्टी आलो. तेवढ्यात आपल्या महाराष्ट्राचे लाडके एकनिष्ठ झेंडापंच धनावडे बापून फायनल लावायला चालूच केलता. फायनलच्या गाड्या उभ्या राहायला जास्तच वेळ लागत होता म्हणून लगेचच निकालाकडे आलो. तेवढ्यात भैरवनाथ केसरी किकलीकरांच्या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला आणि तुफान अशा वेगानं सर्व गाड्या निकालाकडे आल्या. आता चला म्हणलं स्क्रीनवर पहिला निकाल बघूया की किकलीकरांच्या मैदानाचा एक नंबर कुणी केला. स्क्रीन पाशी उभं राहून बघितल्यावर कळलं की अमित शेठ बाडळे, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा चालू सीझनचा बादशाह घरचा साथ चिमण्या आणि वादळनं एक नंबर केला.